राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जाणीव जागर यात्रेचा शुभारंभ वेंगुर्ला येथून झाला. रेडी येथील द्विभुज गणपतीचं दर्शन घेऊन शिरोड्यातील सत्याग्रहाच्या ठिकाणापासून या यात्रेला प्रारंभ झाला. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना संपर्क यात्रेची सुरुवात सावंतवाडीतून झाली आहे. कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून याचा आरंभ झालाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या जाणीव जागर यात्रेचा रेडी येथील श्री गणेशाचं दर्शन घेऊन पहिला थांबा शिरोड्यातील सत्याग्रहाच्या ठिकाणापासून सुरुवात झाली. यात्रेतून आपल्या हक्काच्या जाणीवांचा जागर करत ते हक्क प्राप्त करण्यासाठी शांततेच्या, अहिंसेच्या आणि संविधानिक मार्गाने प्रयत्न करणार असल्याचं कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब यांनी म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जाणव जागर यात्रा आम्ही आज सुरू करत आहोत आणि त्याची सुरुवात आम्ही गणपती मंदिरापासून केली. रेडीच्या जगप्रसिद्ध गणपतीला नमस्कार करून तिथून आम्ही थेट आलोय ते शिरोड्याच्या पुण्यभूमीमध्ये, जिथे मिठाचा सत्याग्रह झालेला होता. इंग्रजांच्या ब्रिटिशांच्या या जुलमी राजवटला अतिशय अतिशय शांततेच्या मार्गांनी, अहिंसेच्या मार्गांनी जो लढा दिला गेला आणि जो मोठा लढा झाला आणि त्याच्यानंतर त्या इंग्रजांचं साम्राज्य नष्ट झालं, तो लढा म्हणजे मिठाचा सत्याग्रह ज्या पुण्यभूमीत झाला. तिथून आम्ही आज इथे आलोय. तिथे फुलं वाहिलीत. आदरणीय प्रवीण भाई, आदरणीय अमितजी सामंत आणि सर्व राष्ट्रपती परिवार आज आमच्या बरोबर आहे आणि इथे आम्ही आलोय आणि याच जमिनीतनं, या मातीतनं स्फूर्ती घेऊन या पुण्यभूमीतनं आमची यात्रा पुढे निघणार आहे आणि 3 टप्प्यामध्ये ही यात्रा होणार आहे. खरं तर आदरणीय पवार साहेब पण 1994 साली या भूमीमध्ये या ठिकाणी आले होते आणि त्यांनीही इथे दर्शन घेतलं होतं आणि आज याच पुण्यभूमीतनं आम्ही पुढे निघालोय. खरं तर आम्ही जाणव जागर यात्रा ही सुरू करतोय कारण आज या कोकणमध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहे. रस्ते, वीज, पाणी आणि त्याच्यासाठी लोकांना भांडावं लागतंय, रडावं लागतंय आणि हा त्यांचा हक्क आहे आणि या हक्कासाठी त्यांना आज रडावं लागतंय आणि या हक्कांसाठी त्याचा जागर करण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत आणि या हक्कांना न भांडता त्याच्यासाठी आपल्याकडे मोठी शक्ती आहे, ती म्हणजे मतदानाची आणि त्याच्यामधनं या जाणीव आपण त्यांना शक्तीची त्यांना करून देणार आहोत. त्यामुळे त्यांच्या हक्कांचा जागर आणि शक्तीची जाणीव करून देण्यासाठी आम्ही सगळे प्रत्येक गावात जाणार आहोत आणि 3 टप्प्यामध्ये आमची ही यात्रा होणार आहे. त्यामुळे या पुण्यवान भूमीमधनं आम्ही निघालोय आणि निश्चित आमच्या या शांततेच्या आणि संविधानात्मक पद्धतीने सुरू केलेल्या यात्रेचा चांगला प्रवास असणार आहे असा मला विश्वास या ठिकाणी वाटतोय.
कशी कशी यात्रा आहे? आजची सुरुवात झाली आहे, पुढे कशी कशी यात्रा सुरू राहणार आहे?
आता पहिल्या टप्प्यामध्ये वेंगुर्ला होईल. एक 4-5 दिवसात वेंगुर्ला सगळी गावं आपण कव्हर करून त्याच्यानंतर दोडामार्गचा दुसरा टप्पा असेल आणि शेवटचा टप्पा हा सावंतवाडी तालुका आणि सगळ्यात शेवट हा सावंतवाडी शहरामध्ये होणार आहे.
दरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं भगवा सप्ताहानिमित्त सावंतवाडी विधानसभेत शिवसेना संपर्क यात्रा अभियान सुरू होत आहे. कोलगाव जिल्हा परिषद गटापासून याची सुरुवात झाली आहे. विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांच्या संकल्पनेतून ही यात्रा आयोजित करण्यात आली आहे. कोलगाव येथून या यात्रेला प्रारंभ झालाय. इंडिया आघाडीचे हे दोन घटक पक्ष असून दोघांकडूनही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर दावा केला गेलाय. अशातच एकाच दिवशी दोन्ही पक्षाच्या यात्रांना प्रारंभ होतोय. यात राष्ट्रवादीच्या बॅनरवर शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी या इंडिया आघाडीच्या नेत्यांचे फोटो दिसतात. मात्र उबाठा शिवसेनेच्या बॅनरवर गांधी, पवारांना स्थान नसल्यानं राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्या. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं तुतारी फुंकल्याची तर शिवसेना उबाठानं मशाल पेटवल्याचं दिसतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.